आजीले कर. तिले म्हणा परीक्षा पास होऊन ये जो. तर स्वराला वेगवेगळ्या परीक्षा मी द्यायला लावत असते. तर आज तिची एंट्रन्स एक्झाम होती पुण्यामध्ये, तर मला तिला घेऊन जायचं आहे. पण त्या अगोदर मी गेली होती जुन्या घरी आणि आमच्या इकडल्या जिथं मी राहते तिथलं जे पाईप असतात ते ब्लॉक झाले होते, त्याच्यामुळे तिथं आंघोळ वगैरे करता येत नव्हती. तर मी माझ्या आज जुन्या घरी गेली होती आणि जाण्याच्या अगोदर मला माझ्या प्रमोशनची व्हिडिओ शूट करून जावं लागते. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे की माझ्या मुलांना मला सोशल मीडियावर इन्व्हॉल्व करायचंच नाही आहे, फक्त त्यांच्या आवडीसाठी मी व्हिडिओ त्यांना बनवायला लावत असते. तर फायनली आज मी माझे व्हिडिओ वगैरे शूट करून फायनली पुण्याला घेऊन जात आहे स्वराला एंट्रन्स एक्झामसाठी. बघूया तिचा रिझल्ट तिथं काय लागते काय नाही. आणि तिने पूर्ण तयारी करून तर घेतलेली आहे, परंतु नशिबाच्या पुढे कुठं जाऊ शकत नाही. तर चला बघूया व्हिडिओ.
मेरा घर पे आया.
Hello friends.
Hello friends.
कुठं आला स्वराज तू? कोणाचं घर आहे हे? हा हो का?
माझं.
हे घे पकड, मी लावतो पाणी, पकड तू ये.
ते पाणी फेकून देतो.
हॅलो, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर फायनली स्वराची एंट्रन्स एक्झाम आहे आणि पुण्याला, तर तिथं मला स्वराला घेऊन जायचं होतं. परंतु कसं आहे, कुठेही जाण्याच्या अगोदर मला माझे कामं, कर्तव्य, आईचं, मुलीचं सर्व पूर्ण करावं लागतं. त्याच्यामुळं आईला जे काही साहित्य लागणार आहे गावाला जाण्याच्या अगोदर, किराणा वगैरे मी घरी भरून आणून ठेवत असते. तर मी जिथं राहते त्या रूमचा जो बाथरूमचा पाईप होता तो ब्लॉक झालेला होता, त्याच्यामुळे तिथं आंघोळ करता येत नव्हती. म्हणून आज आम्ही आंघोळ वगैरे फ्रेश होण्यासाठी जुन्या घरी आलो होतो आणि भरपूर असे मला व्हिडिओ पण शूट करायचे होते. त्याच्यामुळे म्हटलं चला इथंच फ्रेश होऊया आणि काय म्हणतात तर व्हिडिओ वगैरे शूट करूया. आणि स्वराची एंट्रन्स एक्झाम आहे, कसं आहे ही परीक्षा असते, त्याच्यामुळे मुलं पास होतील की नापास आपण होप धरू शकत नाही. परंतु मुलांना वेळोवेळी वेगवेगळ्या परीक्षा द्यायला लावणे खूप गरजेचं आहे, कारण त्यांना एवढं तर समजणार की या परीक्षेत मी फेल का झालो, या परीक्षेत कोणते प्रश्न होते, काय होते. कारण मार्ग दाखवणे आपलं काम आहे, बाकी काय होणार काय नाही हे देवाच्या हातात आणि त्या मुलाच्या हातात असते, बरोबर. तर आज पुण्याला एंट्रन्स एक्झाम आहे, त्याच्यामुळे मला स्वराला घेऊन जायचं होतं. तिकीट वगैरे बुक करून ठेवले होते. तर मी इथं आलेली आहे, हीटरमध्ये पाणी लावून दिलेलं होतं. तर म्हटलं चला आपलं घर थोडंसं स्वच्छ करून घेऊया. तर मी सगळ्यात अगोदर घराला म्हणजे केर कचरा वगैरे काढून टाकला आणि त्याच्यानंतर पोछा वगैरे म्हटलं मारून घ्यावा, कारण वेळोवेळी जेव्हा मी इथं जाते तेव्हा पोछा वगैरे मारून देत असते. परंतु इथं गेल्यानंतर ह्या गॅसवर मी स्वयंपाक करत होती, ज्या काही जुन्या आठवणी होत असतात ना त्या ताज्या होतात. तर त्याच्यामुळं तुम्ही काल बघितलं की काल नाश्त्याची ऑर्डर वगैरे घेतली होती आणि कोणत्याच कामाला मी लाजत नसते, कारण कष्ट करण्याची माझी पूर्णपणे तयारी असते. तर मी ना पोछा वगैरे मारून घेतला सर्वात अगोदर आणि सगळ्यात अगोदर स्वराने आंघोळ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आता पोछा वगैरे मारून झाल्यानंतर स्वराजची आंघोळ आईने केली, आईने पण आंघोळ करून घेतलेली आहे. आणि फायनली मी आता इथं रेडी होत आहे.
तयारी करण्यासाठी. आणि इथले लाईट वगैरे जे काही आहे ना ते मी काढून नेलेले आहे माझे त्या रूममध्ये. मला असं वाटलं होतं इथं शूट चांगलं होणार, परंतु ते माझा एक गैरसमज होता. तर इथं मी फ्रेश वगैरे झालेली आहे आणि फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मेकअप वगैरे मी करत आहे, कारण प्रमोशनचे व्हिडिओ आहेत ना ते 2 दिवसाचे मी शूट करून जात असते कुठंही. आता तुम्ही म्हणणार की तू तर गावाला असते मग तुझे व्हिडिओ कसं आहे, जबाबदाऱ्या माणसाला जगू देत नसतात. मला माहिती आहे की हे मिशो जे एक वेळचा ब्लॉग माझा यूट्यूबला नाही टाकला तर चालेल, परंतु मिशोचं असं काम आहे ना की ते रेग्युलरली त्यांचे व्हिडिओ हे पोस्ट करावेच लागतात. त्याच्यामुळं आता मी तिथं जाणार होती, मला 1 ते 2 दिवस लागणार होती, कारण एक दिवस जाण्याचा, एक दिवस तिथं सकाळी सकाळी आम्ही पोहोचणार, नंतर तिची एंट्रन्स एक्झाम होणार आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही परत येणार, असा माझा शेड्यूल ठरलेला होता. त्याच्यामुळं घरी काय लागतं काय नाही. आणि यावेळेस मी स्वराजला नोतीसोबत घेऊन जाणार, कारण आई बोलली स्वराचं काम आहे तर स्वरा आणि तू जा. आणि दुसऱ्याच दिवशी रिटर्नचे तिकीट पण काढून घेतले होते, म्हणजे आज संध्याकाळी मी जाणार, उद्या सकाळी तिथं पोहोचणार, फ्रेश होणार एखाद्या हॉटेल वगैरे वगैरे आम्ही दोघी, आणि फ्रेश झाल्यानंतर डायरेक्टली त्या शाळेत जाणार, एंट्रन्स एक्झाम देणार. 11 ते 1 2च तास एक्झाम आहे, 2 नंतर आम्ही निघणार आणि संध्याकाळच्या ट्रॅव्हल्सनी तिसऱ्या दिवशी आम्ही घरी परत येणार. तर असा शेड्यूल ठरलेला होता आणि स्वराजला घेऊन जायचं नव्हतं, त्याच्यामुळं मी आईला जे काही हवं नव्हतं ते आणून दिलं घरी. नंतर मी तिथं तयारी वगैरे केली आणि ही ब्लॅक कलरची पार्टीवेअर साडी मला आलेली होती, तर याचा व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता. आणि एंट्रन्स एक्झाम असल्यामुळे स्वराजची काही तिथं गरज नव्हती, त्याच्यामुळं मी स्वराजला घरी ठेवून जाणार होती. नंतर मी व्हिडिओ शूट केले.
जा पटकन,
चला
जा. मम्मी साडी तर खूप छान दिसत आहे.
छान दिसत आहे ना? बघ पूर्ण हे बघ खालून घे अशी,
मी हो ग.
हे बघ किती छान साडी आहे, फक्त 502 रुपयाची घेतलेली आहे. किती? 502, कारण मिशोवर सध्या ब्लॉकबस्टर सेल आहे. ही पार्टीवेअर साडी छान वाटते कुठेही येण्या जाण्यासाठी. आणि कसं आहे प्रत्येक कलर घालून घातला पाहिजे, घालून पाहिला पाहिजे. तर चला तुम्हाला ही घ्यायची असेल तर लगेच मला फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये PPDM link काही पण टाईप करा, लगेच तुम्हाला लिंक भेटून जाणार आहे. आणि फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये दिले जाणार आहे. Bye bye. Double. तर आता बघूया स्वराचा तिथं रिझल्ट काय होते काय नाही, लागत नाही लागते की नाही, नंबर काही सांगता येत नाही, परंतु ती सैनिकी स्कूल आहे, त्याच्यामुळे माझा कल तिकडं जास्त आहे. कारण सैनिकी स्कूल म्हटल्यावर कराटे, सेल्फ डिफेन्स असं भरपूर तिथं प्रशिक्षण दिल्या जाते, म्हणजे पोलिसांचंसुद्धा अर्ध ट्रेनिंग तिथं होऊन जातं. त्याच्यामुळं ती शाळा स्वरासाठी बेस्ट आहे. आणि नाही जर तिथं नंबर लागला तर ज्या हॉस्टेलला आहे तिथं ती परमनंटली राहा मी असं तिला बोललेली आहे, परंतु तिचं तळ्यामळ्यात सध्या सुरू आहे. जर तिची इच्छा असेल तर मी ठेवणार आणि नाही असेल तर नाही ठेवणार, असं माझं आहे. सो असो, तर एका साडीचा मी व्हिडिओ शूट केला, परंतु इथं कसं आहे लाईट वगैरे नाही आहे, स्टँड वगैरे नाही आहे, जसं पाहिजे तसे काही मला व्हिडिओ येत नव्हते आणि मला उशीर पण भरपूर होत होता. तर फायनली आता मी ही बॅग पॅक केलेली आहे. ही साडी कशी दिसत आहे ते नक्की सांगा. काही व्हिडिओ शूट करायचं पण इथं लाईटिंग वगैरे व्यवस्थित नसल्यामुळे इथं काही व्यवस्थित शूट होत नाही आहे. तर आता चालत आहे मी घरी करते. इथं आल्यानंतर थोडं साफसफाई वगैरे केलेली आहे. दाखव गं त्यांना आपलं घर पूर्ण.
हे कुठे क्लचर आहे मला डोक्याला लावायचं? तर फायनली बॅग वगैरे पॅक केलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आपलं घर एकदा पुन्हा तुम्ही बघू शकता. सर्व लाईट वगैरे बंद केले की नाही मी ते बघितलं, हीटर वगैरे काढून वगैरे ठेवून दिलेला आहे आणि फायनली मी आता निघालेली आहे.
चलो.
फ्रेंड्स, तर आता आम्ही निघत आहोत. शूट वगैरे केला, जरासा जरासाच केला. आधीसारखी नाही इथं व्हिडिओ करण्याची मजा येत ना, कशाचीच मजा येत नव्हती, कारण एक तर या घरात आवाज भरपूर घुमतो. आता बघा आवाज खूप घुमत होता आणि माझं व्हिडिओचं साहित्य सर्व तिकडं असल्यामुळं काही एवढं जास्त मजा नाही आली. व्हिडिओ मला भरपूर शूट करायचे होते, परंतु मी एकच शूट केला, कारण मला आज संध्याकाळी निघायचं आहे. स्वराची एक्झाम आहे, तर तिला एक्झामला 23ला घेऊन जायचं आहे. तर चला का स्वराज पिल्लू, चल्लो. हां हां, मी येतो ना तुझ्यासोबत. तर आता जेव्हा आम्ही निघालो तेव्हा मुलं काय लहान लहान असतात, त्याच्यामुळे स्वराज हा वारंवार आईला म्हणत होता, मला दुकानातलं हे पाहिजे, मला दुकानातलं ते पाहिजे. तर हे आहे आपलं हे दुकान, ते तर तुम्हाला माहीतच असेल जे आई चालवत होती, परंतु आता ह्या भानगडीमुळे आईचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे. किराणा दुकान बंद ठेवावं लागत आहे, कारण अर्धी ते तिकडं असते इकडं असते, त्याच्यात कॅन्टीन पण बंद आहे, त्याच्यामुळं आता हे सर्व काही मला सुधारायचं आहे. तर फायनली मग मी घरी आली आणि यावेळेस मी आता जात आहे तर पुण्याचा फ्लॅट वगैरे बुक करून येणार आहे. म्हणजे ती जो फ्लॅट मी रेंटने घेणार आहे त्यांच्यासोबत पण बोलून यायचं आहे की या या तारखेला येणार आहे, कारण आता माझा फायनल डिसिजन झालेला आहे की 1 मेपर्यंत मला हे अकोट सोडायचं आहे आणि 1 मेपर्यंत मला पुण्यात पोहोचायचं आहे. तर ही आहे सेकंड नंबरची साडी ज्याचं प्रमोशन करायचं होतं.
हाय मम्मी, तू तर लई छान चांगली दिसून राहिली तुझी साडी आणि तू
छान दिसत आहे ना? माहिती आहे का, प्युअर कॉटनची साडी आहे ही.
हो.
ही आहे ना खालून बघ असे. तर या साडीचं पण प्रमोशन करायचं होतं, कारण आता मी निघाले तर या दिवसाचं प्रमोशन प्लस उद्यापर्यंत मी येणार नाही, तर त्या 2 दिवसाचं पण प्रमोशन. परत मी जिथं जाणार आहे तिथं पण माझे पार्सल येऊन पडलेले आहे, तर तिथंसुद्धा गेल्यानंतर मला काही व्हिडिओ टाकायचे होते, त्याच्यामुळे हे सर्व प्रमोशन मी करून निघालेली आहे. आणि पुण्यामध्ये गेल्यानंतर ज्या म्हणजे जिथं आम्ही राहणार वगैरे आहे त्या लोकांचं सोबत पण बोलायचं होतं. तर निघताना अजून एक कॉल आला मला की जे स्वरासाठी बेबी प्रोडक्ट होते ना त्याचं मी रिव्ह्यू व्हिडिओ केलाच नव्हता. तर त्यांचा कॉल आला की इमिजिएटली उद्याच्या तारखेमध्ये तो आम्हाला व्हिडिओ लागणार आहे. त्याच्यामुळे निघता निघता मी अचानकपणे हे प्रोडक्ट काढले आणि याचा पण व्हिडिओ करून घेतला. तर असं आहे, एकदा आपल्याला काम भेटायला सुरुवात झाली की भरपूर असे काम होत असतात, त्याच्यामुळेच मी आता यूट्यूबकडे ब्लॉग कमी टाकत आहे आणि मला प्रोफेशनलच काम करायचं आहे, जेणेकरून प्रमोशन व्हिडिओ जर केले तर आपल्याला कंपनी अप्रोच करते आणि आपल्याला भरपूर प्रमोशन मिळतात. त्यासाठी ना आपल्याला फेसबुकला, Facebook page, profile, Insta. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर मुलं असतील तर त्यांचे पण पेज ओपन करावं लागतात, कारण कसं आपण जरी मदर असलो तरी लहान मुलांसाठी प्रोडक्ट हे भरपूर भेटतात. भरपूर लोक मला विचारतात की प्रमोशन कधी मिळतात, तर त्याच्यासाठी भरपूर लोकांनी तुम्हाला फॉलो करणे आवश्यक असते. जरी तो लेकर तुम्हाला हेट देत असेल, वाईट बोलत असेल, हे बघा हे दुनिया आहे आणि इथं चांगलेही लोक असतात आणि वाईटही लोक असतात. आणि आपण जर समोर जात असेल तर आपल्याला सपोर्ट करणारे, चांगले बोलणारे कमी भेटतात, परंतु वाईट बोलणारे, तू अशीच आहे, तू तशीच आहे. आता मला लोक भरपूर माझ्या रूपावरून, रंगावरून आणि मेन म्हणजे माझ्या हालतवरून, म्हणजे मी म्हणजे कसं आहे, जबाबदाऱ्यांमुळे खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होते, त्याच्यामुळे माझी हालत अशी आहे, तर त्याला मी काही करू शकत नाही. पण एवढे सारे जर लोक मला प्रमोशन देत आहे तर काहीतरी माझ्या बोलण्यात वगैरे टोनिंग असेल म्हणूनच देत आहे ना, नाहीतर मिळाले असते का, तुम्हीच सांगा. तर फायनली हा सुद्धा व्हिडिओ शूट करायचा होता, तर तो सुद्धा व्हिडिओ शूट करून घेतलेला आहे. मनात थोडीशी भीती होती की स्वराचा रिझल्ट काय लागते काय नाही. सगळ्यात मोठं मला जर टास्क आता जीवनात काही असेल तर स्वरा आणि स्वराजचा आहे की या दोघांची तिकडं ॲडमिशन होणे गरजेचं आहे, कारण तिकडलं शिक्षण वगैरे हे खूप वेगळं आहे, आधी इंटरव्ह्यू वगैरे द्यावा लागतो.
आजीले कर.
तिला म्हणा परीक्षा पास होऊन ये जो. तर अशा पद्धतीने स्वराज आणि आईला सोडून आम्ही फायनली सर्व प्रमोशन व्हिडिओ करून निघालेला आहो पुण्यासाठी. बाकी पुण्यामध्ये गेल्यानंतर काय होते काय नाही, स्वराची एक्झाम कशी जाते कशी नाही, हे तिथं गेल्यानंतर एक्झाम झाल्यानंतर तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. बाकी तुम्हाला आजचा ब्लॉग काय कसा वाटला, काय वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांनी प्रार्थना करा की स्वराची एक्झाम चांगली गेली पाहिजे, ती त्या एक्झाममध्ये पास झाली पाहिजे. ती तर अशी म्हणत आहे की मी खूप अभ्यास घेतलेला आहे मम्मी आणि या राऊंडमध्ये मी पास होणार आणि हे चांगलंच होणार आहे. त्याच्यामुळे आपण पण पॉझिटिव्ह विचार करूया आणि समोर जाऊया. तर बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.